नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आज येतो आहे. R R B Railway Recruitment Board N T P C under graduate ही जी परीक्षा होणार आहे अंडर ग्रॅज्युएट लेवलची एन टी पी सीची, तर ही जी एन टी पी सीची जी परीक्षा अंडर ग्रॅज्युएटची होते आहे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आठ ऑगस्टपासनं अंडर ग्रॅज्युएट एक्झामचं सिटी इंटिमेशन यायला सुरुवात होणार आहे आणि वेगवेगळ्या फेजमध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये या एक्झाम्स होणार आहेत. आता या एक्झाम देणाऱ्यांची संख्या भरपूर आहे, परंतु याचं प्रिपरेशन तुमचं ऑलरेडी, कारण आता बऱ्याच महिन्यांपासून तुम्ही प्रिपरेशन करत आहात, परंतु या प्रिपरेशनला आता शेवटचा, ज्याला शेवटचं आपण काय म्हणता येईल ना की शेवटचा त्याला ब्रशअप ज्याला आपण म्हणूया, ती करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणे आठ ऑगस्टपासून सिटी सिटी इंटिमेशनला सुरुवात होणार आहे आणि शेवटच्या वीस दिवसात तुम्हाला आता प्रिपरेशन नेमकं करायचं जर का असेल तर करायचं कसं, किंवा तुम्ही याला असं म्हणा की जर ब्रशअप आपल्याला करायचं आहे आता या शेवटच्या दिवसांमध्ये, कारण प्रिपरेशन तुमचं अतिशय व्यवस्थित झालेलं आहे, परंतु याला याचं रिव्हिजन करायचं आहे ब्रशअप म्हणण्यापेक्षा, तर नेमकं या वीस दिवसामध्ये हे करायचं कसं, हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आज मित्रांनो येतो आहे. हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के मला खात्री आहे की जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नीट बघितला आणि मी सांगितल्याप्रमाणे या वीस दिवसाची स्ट्रॅटर्जी जर का तुम्ही फॉलो केली तर ही under graduate N T P C रेल्वेची एक्झाम क्लिअर झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ नीट बघायचा आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता वीस दिवसात हंड्रेड पर्सेंट सिलेक्शनची हमी देणारा हा व्हिडिओ, याच्यात आपण काय काय कव्हर करणार आहोत, तर वीस दिवसात अभ्यासक्रम कव्हर कसा करायचा, कोणकोणते इम्पॉर्टंट टॉपिक कव्हर करायचे, त्याच्यानंतर मित्रांनो वेळापत्रक, तुमचा जो टाइम टेबल आहे वीस दिवसाचं तेही मी तुम्हाला इथे मित्रांनो देणार आहे. चला मग असं समजा की तुम्हाला उद्यापासूनच याच्या तयारीला लागायचं आहे. बघूया R R B N T P C under graduate level बारावी पास असणाऱ्या विद्यार्थी जे या परीक्षेला जाणार आहेत, सिटी इंटिमेशन याचं ऑगस्टमध्ये येत आहे आठ ऑगस्टपासनं, आणि ऑलरेडी कालपासनं तुमचा फॉर्म जो आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन हा ॲक्सेप्ट झालाय.
का रिजेक्ट झाला आहे याचं पण स्टेटस तुम्हाला बघता येत आहे. त्याच्यासाठीचं सगळं डिटेल Borde's Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर मित्रांनो आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सबस्क्राईब करा आणि आपला स्टेटस मित्रांनो तुम्ही चेक करून घ्या. या स्ट्रॅटजी तुम्हाला खूप फायदेशीर मित्रांनो ही राहणार आहे. बघूया काय ही स्ट्रॅटेजी आहे. सीबीटी वन बद्दल आपण फक्त बोलणार आहोत, कारण सीबीटी वन झाल्यानंतर सीबीटी टू आहे, त्याच्याबद्दलचं व्हिडिओ हा स्ट्रॅटेजीचा आपण नंतर करणार आहोत. थोडक्यात माहिती तुम्हाला लिहून टाकतो की चाळीस मार्काचं जनरल अवेअरनेस आहे, तीस मार्काचं मॅथमॅटिक्स आहे आणि तीस मार्काचं जनरल इंटेलिजन्स रिझनिंग आहे. नव्वद मिनिटाचा वेळ आहे, दीड तासाचा वेळ, निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो याच्यामध्ये असणार आहे. आणि आता वीस दिवसाची स्ट्रॅटजीला आपण काही फेजमध्ये डिवाइड केलेलं आहे मित्रांनो. काय काय ते फेज आहेत ते आपण एकदा बघून घेऊयात. फेज वन मध्ये एक ते दहा दिवस, म्हणजे आता इथून पुढचे जे वीस दिवस तुम्ही कसे ही स्ट्रॅटजी करायची आहे, तर पहिले दहा दिवस म्हणजे days number one to ten, एक ते दहा दिवस याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो कन्सेप्ट प्लस प्रॅक्टिस, कन्सेप्ट स्वतःचे क्लिअर करून घ्यायचे आहेत, प्रॅक्टिस करायचे आहेत. दररोज आजपासनं तुम्हाला तुम्हाला आठ ते दहा तास इतका अभ्यास, इतकं तुमची तयारी करण्या करण्याची तुमची मानसिकता असली पाहिजे. जर ही तुमची मानसिकता असेल तर मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो, तुम्ही परीक्षा पास झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ही स्ट्रॅटजी तुम्हाला मित्रांनो यूज करायची आहे. बघा काय आहे, सकाळचे तीन तास. आता याच्यामध्ये आठ ते दहा तासाचा वेळ जो आहे आपण डिवाइड केलेला आहे. कसा करायचा आहे, सकाळचे जे तीन तास आहे, आता जे काय तीन तास तुमचे असतील, बाराच्या आधीची ही गोष्ट मी तुम्हाला म्हणजे बाराच्या आधीचा वेळ सांगतोय. सकाळचे तीन तास तुम्ही मॅथ्स मित्रांनो करायचे. सगळ्यात आधी तुम्हाला मॅथ्स घ्यायचा आहे. या मॅथ्समध्ये सगळ्यात महत्वाचं आहे सिम्प्लिफिकेशन, त्याच्यामध्ये अप्रॉक्सिमेशन, नंबर सिस्टीमचे काही क्वेश्चन, बॉडमास रूलशी रिलेटेड असणारे काही questions, L C F S C F हाही तुम्हाला मित्रांनो हे बघून घ्यायचं आहे. सोबत प्रॉफिट आणि लॉसचे बऱ्यापैकी क्वेश्चन एक्झाम मध्ये येतात. Time, speed, distance, ratio and proportion, percentage, simple interest आणि कंपाऊंड इंटरेस्ट. असे रोज तुम्हाला हे दहा दिवस दोन चॅप्टर करायचे आहेत, त्याच्या शॉर्टकट ट्रिक्स यूज करायच्या आहेत आणि तुम्हाला हे रोज मित्रांनो या टॉपिकवर रोज दोन चॅप्टर्स याप्रमाणे तुम्हाला प्रॅक्टिस करायचा. वेळ सकाळची आहे हे लक्षात ठेवा, रोज तीन तास. आता दुपारचे जे दोन तास आहे, आता सकाळच्या तीन तासामध्ये आपण मॅथ्स घेतलं, त्याच्यात कुठले कुठले टॉपिक कव्हर करायचे आहेत, दररोज दोन टॉपिक करायचे आहेत. याच्यात अजून टॉपिक तुम्ही मित्रांनो तुमच्या मनाने ऍड करू शकता. दुपारचे जे दोन तास आहे, आता मी जे टॉपिक ते तुम्हाला सांगितलेत ना, मॅक्झिमम ज्याच्यावर क्वेश्चन्स येतात ते टॉपिक आहेत. आता हे दुपारचे दोन तास तुम्हाला मित्रांनो हे रिझनिंगसाठी द्यायचे.
आहे. जनरल इंटेलिजन्स रिझनिंग आपण जे आहे त्यासाठी तुम्हाला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे सिरीज. आता या सिरीजमध्ये alphabet series, letter series, analogy, classification, coding and decoding हे सगळे टॉपिक मित्रांनो कव्हर करायचे आहेत. Blood relation, direction sense test, सिलोलिझमचे question, sitting आणि पझलचे क्वेश्चनवर मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त भर द्यायचा आहे रोज दुपारी दोन तास. ठीक आहे. आणि हे दहा दिवस तुम्ही करणार आता, हे दहा दिवस पहिले दहा दिवस आहे, रोज हे टॉपिक घ्यायचे आणि दररोज दोन तास या टॉपिकवर तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे. आता रिव्हिजन करताना एक लक्षात घ्या, मिनिमम या सगळे टॉपिक, मग मॅथ्स असून देत नाही तर रिझनिंग असून देत, मिनिमम तुम्ही थर्टी क्वेश्चन हे प्रत्येकाचे करायचे आहेत. प्रयत्न तो करा. पुढचे रात्रीचे जे दोन तास आहेत, तीन तास मॅथ्स, दोन तास रिझनिंग आणि रात्रीचे पुन्हा दोन तास, म्हणजे सेव्हन आवर्स झाले सात तास. तुम्हाला रोज रात्री जे आहे ना मित्रांनो हे एक मॉक द्यायचे आहे, full length mock, full length mock द्यायचे आहे. Borde's Career Academy रोज एक मॉक करून घेते आहे मित्रांनो. फुल लेंथ मॉक तुम्हाला द्यायचे आहे सीबीटी वन ची. आणि ते झाल्यानंतर नुसतं तुम्ही असं टेस्ट मॉक दिली, मार्क्स बघितले, थांबायचं असं नाही करायचं, तर तुमच्या चुका तुम्हाला शोधायचं आहे आणि अनालिसिस करायचं आहे. म्हणजे काय करायचं आहे तर आपले आपण चुकतोय कुठं, कुठला टॉपिक आहे जिथे आपण वीक आहोत हे तुम्हाला शोधण्याचं काम या रात्री दोन तासाच्या फुल लेंथ मॉक मध्ये मित्रांनो करायचं आहे. हे पहिले दहा दिवसाचं फेज वन च्या बद्दल आपण इथे मित्रांनो डिस्कशन करतो आहोत. आता फेज टू हे झालं दहा दिवस मॅथ्स रिझनिंग आणि तुमचं मॅथ्स रिझनिंग आणि पुढे तिकडे रोज एक मॉक, फुल लेंथ मॉक. ठीक आहे. आता पुढचे जे अकरा ते सोळा दिवस आहेत, म्हणजे आपण सुरुवातीचे दहा दिवस बघितले, day one to day ten, त्याच्यानंतर दिवस अकरा ते सोळा म्हणजे दिवस day eleven to day sixteen, इथे तुम्हाला जे आहे ना मित्रांनो इथे फेज टू, याला मी फेज टू म्हटलं मुद्दा म्हणून, इकडे तुम्हाला revision plus high accuracy practice वर भर द्यायचा आहे. म्हणजे आपण जे अटेम्प्ट करतो का नाही तर त्याच्यात ॲक्युरसी मॅक्झिमम असली पाहिजे, है ना, आणि रिव्हिजन वर भर द्यायचा. मग तो कसा ते पुढे आपण बघूया मित्रांनो. बघा दररोज आता इकडे पण day eleven to day sixteen रोज तुम्हाला सहा ते आठ तास तुम्हाला रिव्हिजन करायचं. कुठल्या टॉपिकचे, ज्या टॉपिकमध्ये तुमच्या चुका होत आहेत हे तुम्हाला मॉकमध्ये कळत आहे, फुल लेंथ मॉकमध्ये, मग त्या टॉपिक्सचा तुम्हाला पुन्हा वारंवार अभ्यास मित्रांनो या अकरा ते सोळाव्या दिवसापर्यंत करायचा आहे. त्याच्यानंतर शॉर्टकट ट्रिक्स मॅक्झिमम यूज करायच्या आहेत, त्याचे नोट्स काढायचे आहेत, फास्ट कॅल्क्युलेशन कसे करता येतील याच्यावर तुम्हाला मित्रांनो काम या पुढच्या अकरा ते सोळाव्या दिवसापर्यंत करायचं आहे. आणि शॉर्टकट ट्रिक्ससाठी मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये तर सगळे फॅकल्टीज माझ्या सहित शॉर्टकट ट्रिक्स मित्रांनो सांगतच असतात, परंतु जर तुम्ही सेल्फ स्टडी करता तर वैदिक मॅथ्स तुम्ही वापरू शकता यासाठी. ठीक आहे, पुढे जाऊया मित्रांनो, पुढे पुढे यस, हे झालं फेज टू बद्दलचं, जिथं आपल्याला या अकरा ते सोळाव्या दिवसामध्ये ॲक्युरसी आणि मॅक्झिमम रिव्हिजन, चुका शोधणं याच्यावर तुम्हाला हा वेळ सगळा घालायचा आहे. आणि या फेज थ्री मध्ये सतरा ते वीस दिवस म्हणजे days number seventeen to twenty, दिवस सतरा ते वीस. आता हा जो असणार आहे ना मित्रांनो, हा तुमचा फायनल टच आहे. हा हा तुमचा फायनल टच मित्रांनो असणार आहे. काय त्याच्यात करायचं आहे ती स्ट्रॅटजी आपण एकदा बघून घेऊ. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, पहिल्या दहा दिवसामध्ये रोज एक मॉक आपण देत होतो. आता तुम्हाला या शेवटच्या दिवसामध्ये जे आहे ना, तुम्हाला दररोज दोन मॉक मित्रांनो द्यायचे, दररोज रोज दोन मॉक, एक सकाळी द्या, एक संध्याकाळी द्या. ठीक आहे. आणि याच्यामध्ये पीवाय क्यूज, नुसते मॉक देऊन थांबायचं नाही, तर पीवाय क्यूज मागील वर्षाचे जे पेपर्स आहेत हे तुम्हाला मित्रांनो काय करायचे आहे, सॉल्व्ह करायचे आहे. याच्यासाठी तुम्ही जे आहे जास्तीत जास्त पीवाय क्यू, आता खूप आहेत, तुम्हाला जे चांगले वाटेल तुम्ही ती पीवाय क्यू मित्रांनो ते तुम्ही बघा, ऑनलाईन परचेस करा किंवा बाजारात सुद्धा मिळतात, ते तुम्हाला घ्यायला हरकत नाही. तर हे सगळे पीवाय क्यू तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता या शेवटच्या जो टच आहे, शेवटचे जे तीन दिवस आहेत त्याच्यामध्ये फक्त रिव्हिजन म्हणजे दोन मॉक, पीवाय क्यू आणि टेस्ट अनालिसिसवर तुम्हाला भर द्यायचा आहे. ठीक आहे. झोप चांगली चांगली तुम्हाला घ्यायची आहे, आहार हा हलका असला पाहिजे आणि मेंटल ज्याला आपण डिस्टर्ब होणार नाही, कारण आता एक्झामचे दिवस तुमचे जवळ येणार आहेत, जेव्हा तुमचे वीस दिवस कंप्लीट होणार आहे, तर तुमचा आहार, तुमचं डाएट ज्याला आपण म्हणतो, झोप आणि मेंटल डिस्टर्ब होणार नाही या पद्धतीचं सगळं तुमचं रुटीन हे असलं पाहिजे. पुढे जाऊयात मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं असणार आणि आता महत्वाच्या टिप्स ज्या एक्झामच्या वेळेस तुम्हाला यूज करायच्या, खूप कामाला येणार आहेत, त्या त्यातलं सगळ्यात महत्वाचं आहे की गेस जे आहे ना, म्हणजे बऱ्याच वेळेस मी बऱ्याच कॅन्डिडेटला असं बघितलंय मॉक देताना की ते गेस करतात आणि त्या पद्धतीनं त्या आन्सरचं आन्सरला मार्क करण्याचा प्रयत्न करतात. ते गेस वर्क जे आहेत ना मित्रांनो, तुम्हाला टाळायचं यामुळे आहे, कारण निगेटिव्ह मार्किंग आहे, है ना. ॲक्युरसीवर भर, त्यासाठीच आपण ते फेज बनवले. ॲक्युरसी तुम्ही ठेवायची आहे आणि गेस वर्क तुम्हाला टाळायचं आहे. ॲक्युरसी टाइम मॅनेजमेंटवर भर द्यायचा या शेवटच्या शेवटचं जे महत्वाचे जे टिप्स आहेत. त्यानंतर मित्रांनो वीक एरिया, सुधारण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. जर तुमचं इंग्लिश वीक असेल तर त्याचं फास्ट रिव्हिजन पण तुम्हाला करायचं आहे. याच्यासाठी the Hindu, Times of India, Indian Express हे जे न्यूजपेपर आहे किंवा कुठलाही इंग्लिश न्यूजपेपर, त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली मी हे सांगितलेले न्यूजपेपर हे तुम्हाला मित्रांनो खूप याच्यामधनं तुम्ही व्होकॅब व्होकॅबलरी जे आहेत तुमची जास्तीत जास्त इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे आणि हे इंग्लिश तुमचं तुम्ही इथे जे आहे ते सुधारू शकता. या पद्धतीच्या या महत्त्वाच्या टिप्स मित्रांनो शेवटी शेवटी तुमच्यासाठी असणार आहे. आणि बोर्डेज करिअर अकॅडमीच्या नंतर बोर्डेज करिअर अकॅडमी जी आहे तुमच्यासाठी मित्रांनो हे जर का तुम्ही फॉलो केलं तर एक महत्त्वाचा संदेश तुमच्यासाठी मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमी ही देते आहे, ती हा आहे की मित्रांनो आरामात अभ्यास करू नका. मग काय करा तर अभ्यासात आराम शोधा. हे शेवटचे वीस दिवस तुमच्या सिलेक्शनची दिशा ठरवणार आहे. काय म्हणतोय तो बघा की आरामात अभ्यास करू नका, अभ्यासात आरामात करू नका, अभ्यासात आराम शोधा. कारण हे वीस दिवस तुमचे सिलेक्शन पक्क करणार आहेत मित्रांनो. माझा दावा आहे, बोर्डेज करिअर अकॅडमी मागच्या पंचवीस वर्षापासून ही कोचिंग देते आहे. हजारो विद्यार्थ्यांचं स्वप्न साकार करणारा, अधिकारी बनण्याचे स्वप्न साकार करणारा ही अकॅडमी आहे. आणि अशा हजारो विद्यार्थ्यांचा हा एक्सपिरियन्स बोर्डेज करिअर अकॅडमीच्या सोबत आहे. आणि हे वीस दिवसाची स्ट्रॅटर्जी मित्रांनो तुम्हाला दिशा देण्याचं काम करणार आहे. त्यामुळे आरामात अभ्यास करू नका, तर अभ्यासात आराम तुम्हाला मित्रांनो शोधायचा आहे. लक्षात ठेवा, बोर्डेज करिअर अकॅडमीची ऑफलाईन बॅचेस जे आहेत मित्रांनो, येणाऱ्या नेक्स्ट इयरच्या रेल्वेच्या एक्झाम्स किंवा आत्ताच्या रेल्वेच्या एक्झाम्स, त्याच्यानंतर एस एस सीच्या एक्झाम, I B P एसच्या एक्झाम, याच्या सगळ्यांसाठीची बॅचेस मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीच्या या सुरू झालेल्या आहेत, काही होत आहेत. मागच्या पंचवीस वर्षाची परंपरा लाभलेला हा हा क्लास, ही कोचिंग इन्स्टिट्यूट मित्रांनो आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. तुम्ही डेडिकेटेड कोचिंग जर तुम्हाला करायचं आहे आणि आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे तर नक्कीच बोर्डेज करिअर अकॅडमीला मित्रांनो तुम्ही भेट द्या. चला इथेच थांबतो. Thank you, thank you very much. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.